नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आज तुम्हाला एकदम सिक्रेट एक रेसिपी दाखवणार आहे. तर मी पालकच्या वड्या बनवणार आहे, पण सिक्रेट पीठ वापरून या पद्धतीने पालकच्या वड्या बनवणार आहे. पहा तुम्ही. तर मी पाहता मी घेतलेली आहे पालक, एक जुडी पालक घेतलेली आहे आणि त्याची मी देठं बाजूला करणार आहे. पहा, अशा पद्धतीने सर्व देठं बाजूला घेणार आहे. फक्त देठं बाजूला घ्यायची आणि पानं ठेवायची तशीच आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मी पहिली पालक स्वच्छ धुवून घेतली होती, नंतर मग तिची देठे बाजूला करते. आता मी पूर्ण एक जुडी घेणार आहे आणि तिचे थोडंफार काळं कुठे देठांच्या स बाजूला असलं तर ते पण काढून टाकायचं आणि अशी स्वच्छ देठं सर्व घ्यायची आणि पानाच्या वेगळी वेगळी पानं घ्यायची. पालक एकदम गावरान पालक असली तर आणखीन चवदार ती होतं. एकदम अशी इंग्लिश पालक नको, आपली साधी पालक असते ना ती असली ना तर छान अस होती, शंभर टक्के रिझल्ट लागतो चांगला आणि चांगली होतात. तर ही झालेली आहे आपली. आता देठं बाजूला घेतलेली आहेत बघा. देठांच्या असं शेंड्याला थोडंफार काळं असलं तर मग ते देठं मी आता चिरून घेते. अशी आपल्याला देठं पण वाया झा घालवायची नाहीत आणि पानं पण वाया घालवायची नाही, सर्वाचा परिपूर्ण उपयोग करायचा आहे आपल्याला. तर हे पहा, आता देठं मी सर्व मिक्सरच्या भांड्यात लावून घेणार आहे आणि ती पानं बाजूला ठेवलेली आहेत. फक्त देठच आपल्याला घालायची. देठात खूप जीवनसत्व असतं, त्याच्यामुळे देठं जरा पण वाया घालवायची नाही पालकची. मुळात पालकच खूप जीवनसत्व आपल्याला शरीराला देणारी, खूप काही सांगून जाणारी आहे पालक. हे बघा, आता मिरच्या घातलेल्या आहेत मी, चार ते पाच मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यात. थोडासा लसूण घातलेला आहे, पाच सहा कांड्या छोट्या त्याच्यामध्ये. आणि आलं घ्यायचं, एक इंच आलं घेते, त्याचं वरचं साल काढून टाकलेलं आहे आणि आतमध्ये चांगलं असं आपल्याला हवी ते आलं घेते. त्याचे एक इंचाचं आलं घेतलेलं आहे, त्याचे पण छोटे तुकडे करायचे म्हणजे मिक्सरमध्ये पटकनी होतात वाटून. तर हे पहा, अशा पद्धतीने मी घेतलेले आहे. आता थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं. जेवढं बारीक होईल तेवढं वाटून घ्यायचं. आता मी हे घेते आणि मिक्सर लावून देते ना. आता ही पालक आपली स्वच्छच आहे धुतलेली, तर हिला मी चिरणार आहे. एवढी बारीक पण नाही चिरायची, मोठी पण नाही, मीडियम साईजनी चिरून घ्यायची पालक आपल्याला. नुसती पानं आहेत, देठं जरा पण नाही त्याच्यामध्ये. ही पालक पालक म्हणजे ए विटॅमिन डी भरलेली गच्च पालक असती. प्रत्येकाने पालक खाण्याने खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी.
आणि खावंच. आठ दिवसातनं एकदा जरी पालक खाल्ल्याने खूप फायदा आहे आपल्याला. त्याच्यामुळं पालकचा मी वड्या बनवणार आहे, पण सिक्रेट पीठ वापरून वड्या बनवणार आहे आणि वेगळ्या पद्धतीच्या वड्या आहेत. तुम्ही नक्कीच पहा, व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर कळेल तुम्हाला. तेव्हा आता मी पूर्ण पालक मी चिरून घेतलेली आहे, पूर्ण एक जुडी आहे पालकची. तर काय पालकामुळं फायबर भरपूर भरपूर असल्यामुळे आपले पचनक्रिया पण सुधारती. पालक खाण्याचे अनेक फायदे असतात आपल्याला. लोह, व्हिटॅमिन सी, ई, पोटॅशियम भरपूर काही फायदे आहेत. कर्करोगापासून वाचू शकतो आपण पालक खाल्यामुळं. अनेक आहेत फायदे, आता थोडक्यात मी सांगितले आहे. तर पालकामुळे खूपच फायदे आहेत आपल्याला, तर पालक खातच जावं हमेशा. आणि ही पहा, आता इथे मी गा मिरच्या टाकलेल्या आहेत. एक चमचाभरच तेल टाकलं होतं मी आणि मिर नंतर दोन तीन मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडासा लसूण टाकलेला आहे, चार पाच पाकळ्या, आणि अशी छान हलवून घेतलेली आहे पहा. आणि मग ही पालक आपली संपूर्ण टाकायची त्याच्यात आणि छान अशी हलवत राहायचं, इकडून तिकडं तिकडून इकडं उलटं वाटं करत राहायचं. आपल्याला जास्त शिजवायची नाही पालकाचा भा म्हणजे पालक फुगलेली आहे ना ही अशी ताजी असल्यामुळं, तर ती थोडीशी कमी झाली पाहिजे, एवढी शिजवायची. खूप काही शिजवायचं नाही, त्यातलं पाणी आटलं पाहिजे फक्त, एवढीच शिजवायची आपल्याला. आपल्याला नंतर शिजवायची आहे तिला. आता मीठ टाकलेलं आहे मी चवीप्रमाणे. एवढ्या पालकाला किती मीठ लागेल ते आपल्या अंदाजाने टाकायचं मीठ. हे पहा, अशा पद्धतीने पालक मीठ मीठ टाकल्यामुळे आता पाणी सुटणारे पालकाला, मग थोडीशी कोरडी होतपर्यंत थांबायचं आपण. रेसिपी सोपी आहे पण खूप फायदेशीर आहे आपल्याला. फक्त लक्षात घ्यायचं, टेप बाय टेप टाकत जायचं. तर ही मी आता टाकते त्याच्यात धणे पावडर. धणे पावडरनी चव छान येते, त्याच्यामुळे धणे पावडर टाकायची थोडासा चमचा परत. तुमच्याकडे नसली तरी चालेल, काय नाही प्रॉब्लेम, असन तेच टाकायचं. कुठल्याही गोष्टी आपले तुम्हाला मी हमेशा सांगत आलेले आहेत, आपल्याकडे जे ज्या जिन्नस आहेत त्याच वापरा, अगदी विकत आणायचं नाही कधी, त्याच्यातच छान होते. फक्त मन लावून करायचं असतं कुठलीही गोष्ट. आता हे पहा, छान अशी कमी झालेली आहे, थोडं पाणी आटलं का आपली पालक झालेली आहे. पाणी आटायला आता मी तोपर्यंत मी ना ही थाळी आहे आपल्याला वडे उकडण्यासाठी, थाळीला तेल लावून ठेवते तोपर्यंत बघा पाणी पण आटलेलं आहे, तेल लावतपर्यंत पाणी आटतं. तर कोरडी झालेली आहे नुसती, हिचं शिजण्याचं बघ पाहायचं नाही आपल्याला, फक्त कोरडी झाली पाहिजे आणि कमी झाली पाहिजे एवढं पाहायचं. तर आता मी बाजूला ठेवते तिला. काय झालेली आहे आपली पालक, एकदम कोरडी झालेली आहे, पाणी सुटलं नाही पाहिजे तिचं, असं इथपर्यंत शिजवायची फक्त.
तर हे पहा, छान आता कोरडी झालेलीच आहे. आता मी हिला बाजूला करून ठेवणार आहे आणि तुम्ही न दुसरी आणखीन आपली तयारी करायची आहे ना, ती पण करून घेते. आता थोडंसं पाणी आहे वाटतंय, दिसते मला. तर हे बघा, आता कोरडी झालेली आहे. आता नाही तर मी बाजूलाच ठेवते आणि आता दुसरी ह्याला थंड पडून द्यायचं आता आपण. आता इथे मी घेतले मिक्सिंग बाउल आणि ह्याच्यात आता मी चाळण ठेवते वरती. आणि आपण जे वाटलं होतं ना पाल पालकाची देठं, ती देठं आपण गाळून घेणार आहे. का की देठांमध्ये कसं त्याच्यात असे लांबडे लांबडे केस असतात, तर ते असं लागणार आपल्या रेसिपीमध्ये. का की देठं क म्हणजे अशी कवळी देठं नाही, ती खूप जून देठं होती, त्याच्यामुळं मग ती मग चाळूनच गाळूनच घ्यायचं हमेशा. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आपल्याला रेसिपीला किती पाणी लागेल त्याच्यावरच करायचं. पाणी जास्त वापरायचं नाही, लागलं तर नंतर टाकता येतं, पण अशा पद्धतीनेच करायचं. तर हे सर्व मी गाळून घेते. तो चोथा राहिला ना तो नाही घ्यायचा आपल्याला, कारण त्याच्या पालकाचं ते केस असतात ना आतमधले, तर ते आहे सर्व, म्हणून ते काय टाका टाकून द्यायचं, ते ते नाही ठेवायचं. हे बघा, आता झालेलं आहे आपली गाळून मस्त सर्व. आणि पाणी बिणी नाही टाकायचं आता त्याच्यात काही, का की आपल्याला खाली पण आपल्याला किती काय पीठ घालायचं त्याच्यावर पण आहे ना, म्हणून पाणी पुरेसंच आहे आपल्याला तेवढं. हे बघा, एवढं झालेलं आहे पाणी आपलं ते खूप. आता इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे बघा, एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक अर्धी वाटी म्हणजे सपाट अशी कमी कमी ते ज्वारीच्या पिठापासून कमी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. बघा, एक एक जिन्नस टाकते तुम्ही बघा. मी आता इथे तेल टाकते, दोन चमचे तेल टाकलेले आहे, का की आपल्या त्या वड्या खुसखुशीत व्हावं म्हणून थोडंसं तेल घालायचं. मीठ घातलं, तेल घातलं. आता ह्याला पुरेसं आहे एवढं आपल्याला, याला काही दुसरं घालायचं नाही, का की आपण वाटणात घातलेलं आहे सर्व, ते वाटून घेतलेलं आहे ना, त्याच्यात सर्वच काही लसूण आलं सर्व घातलेलं आहे. असा गोळा मळायचा, आपण भाकरीला मळतो ना त्या पद्धतीनेच मळायचा गोळा, छान असा चपातीला भाकरीला मळतो ना त्या पद्धतीनेच. हे छान रंग पण आलेला आहे त्या पिठाला मस्त पालकामुळे. आता मी हे बाजूला ठेवते आणि लगेच आता आपल्याला करायला घ्यायचे. आपली भाजी पण थंड झालेली आहे. आता ह्याचा काय करायचं, दोन तीन गोळे होतील आपल्या एवढ्या पिठाचे. तर आता मी एक गोळा तोडलेला आहे आणि इथे चांगलं जरासं असं उंडा करून घेते मी त्याचा. आपण भाकरी करतो ना तसा उंडा करून घ्यायचा. आणि आता पीठ आपल्याला तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल तर ज्वारीचं लावा, बेसन पीठ असलं तर बेसन लावा. खाली जरा लावायलाच हवी नाही ते चिटकून जाईल ते. तर असं लाटून घ्यायची पोळी त्याची अशी मस्त.
हे पहा, अशी लाटली आता पोळी. एवढी जाड पोळी पुरेशी आहे आपल्याला. आता आपण पालक शिजवलेला आहे ना, तो सर्वीकडून पसरायचा तो पालक त्या पोळीवरती मस्त असा पसरून घ्यायचा. हे पहा, छान सगळीकडून पसरला ना. आता ह्याला गुंडाळा करायचा, आपलं वडी बनवतो ना तसा गुंडाळा करून घ्यायचा. असं घट्टसर गुंडाळत गुंडाळत जायचं. तुम्हाला जेवढी मोठी पोळी कराल तेवढी तुमच्या अशा लहर पडणार त्याच्या. हे बघा, छान अशा गुंडाळा झालेला आहे ना, मस्त रंग पण आलेला आहे बाहेरून आणि आतमध्ये आपलं पालक पण झालं. आता हे घेतलेलं आहे ना, हे ठेवलं असं. आता ह्यामध्ये कापणार मी मध्ये. आता हे बघा, हे बघा, आता ते बघा आतमध्ये कसं झालेलं आहे, किती छान पडलेलं आहे बा. खूप छान अशा वड्या पडतात त्याच्या. आता मी सर्व वड्या दाखवते तुम्हाला, अजून एक करून दाखवते तुम्हाला. त्याच पद्धतीने घ्यायचा, तेवढाच गोळा घ्यायचा, तेवढंच पीठ घ्यायचं आणि लाटी करून मस्त असं लाटून घ्यायचं. लाटायला काय त्रास नाही, पटकन होतात लाटून. थोडंसं पीठ लावलं खाली का लाटून होतात लगेच. ह्या वेगळ्या आहेत, खूप टेस्टी आहे, खूप छान लागतात. गरमागरम खायला तेवढ्या भारी लागतात ना. आणि खरंच पालकामुळे तुम्हाला सांगितले भरपूर काही फायदे आहेत त्याच्यात. तर तुम्ही नक्कीच या वड्या करून पहा, कधीच कोणी केल्या नसतील अशा. आणि हे सिक्रेट पीठ वापरून केलेले आहेत मी, त्याच्यामुळं जास्त काही मेहनत पण नाही. आपण जे बनवतो तेच सर्व काही मी टाकलेले आहे, त्यात वेगळं काही आणलेलं नाही किंवा काहीच नाही. अशा पद्धतीने एकदा मैत्रिणीनं करून पहा, खूप अप्रतिम टेस्ट आहे त्या वड्यांना, खूप छान लागतात. आणि अशा पद्धतीने ही पण मी गुंडाळून दाखवते. हे पहा, छान होतात मस्त, एकदम छान टेस्ट पण एवढी लागते ना भारी. असं जरा जरी फाटले ना कुठे तर असे दाबून धरायचं, म्हणजे त्याच्यामुळं ते फाटलेलं पण निघून जातं. का की ज्वारीचं पीठ असल्यामुळं कमी चिकट असतं ना ते, का की आपण शिजवलं पण नाही त्याला. आता उकडणार आहे फक्त. शिजवलं कसं पीठ कसं जरा चिकट होतं, तसं शिजवलं पण असंच पीठ आहे त्याच्यामुळं. हे बघा, आता मधू परत हे कापून घेते. किती सुंदर दिसतात त्याच्या त्या वड्या मस्त. आणि हे आता परत मी वरती ठेवून देते. हे बघा, झालेले आहेत माझ्या तीन गोळे होते, तीन वड्या झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने याला मी सात आठ मिनटं ठेवणार आहे उकडायला. सात आठ मिनटं उकडून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे पहा, आता झालेले आहेत, मस्त उकडलेले आहेत, कडक झालेले आहेत एकदम छान. आता मी काढून घेते आणि थंड झाल्यावर कापून दाखवते तुम्हाला. आता बाहेर काढते.
हे पहा, अशा पद्धतीने खूप अप्रतिम बनतात ह्या वड्या. खूप टेस्ट आहे याला भरपूर आणि सोप्या पद्धतीत आहे, अवघड काहीच नाही. तुम्हाला जर अशा जरी खायच्या असल्या तरी चालतील, त्या पण खूप छान लागतात. असे तुकडे म्हणजे एक एक वडी ताटात वाढली ना तरी चालतील किंवा तुकडे केले त्याच्यात तरी पण चालतील. तर मी ह्या कापून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने, अशा पद्धतीने कापून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने मी कापून घेते सर्व. पहा, बघा किती छान दिसतात आणि ते आतमध्ये असं ताटात वाढल्या तरी खूप छान वाटतात त्या वड्या. गरमागरम खाल्लं तर आणखीनच छान. आणि ह्या तुम्ही असं जर कुरकुरीत फ्राय केल्या ना तर आठ दिवससुद्धा टिकू शकतात ह्या, एवढ्या छान होतात. अशा तुम्हाला नुसत्या अशा खायच्या तरी चालतात, तडका देऊन बनवल्या तरी पण चालतात, फ्राय केल्या तरी पण चालतात. म्हणजे कुठल्याही पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. पाहता एकदम भारी वाटतात त्या. सर्व झालेले आहेत आपले आता. आता मी इकडे कढईमध्ये तेल टाकलेले आहे, जरा जास्तच टाकलेले आहे, जरा दोन पळ्या तेल मी, आणि सफेद तीळ टाकलेले आहेत. मी तडकाच देणार आहे फक्त, फ्राय बिलकुल करणार नाही त्यांना, तड तडकाच देऊन करणार आहे अशा. तर पहा आता मो सफेद तीळ टाकलेले आहेत, जिरं मोहरी काही टाकायचं नाही, फक्त सफेद तीळ टाकलेले आहेत मी. आणि आता ही वड्या त्याच्यात सोडून देणार आहे. हे बघा छान दिसतात पहा. ते पिठामुळं रंगही छान आलेला आहे त्या वड्याला, वेगळ्या पद्धतीचं पीठ घातलेलं आहे ना, तर रंगही खूप मस्त आलेला आहे. आणि उलट्या पलट्या करायच्या अशा थोड्याशा. तुम्हाला हाताने जर करता आल्या तरी हाताने करू शकतात, नाहीतर मग चिमटा घ्यायचा, चिमट्याने पलटी करत राहायचं, नाही तर काविलता का काय पण वापरू शकता आणि पलटी करू शकता. एकदा पलटी एकदा झाल्या पलटी करून का पुरेशा होतात, जास्त काही त्याला करत बसायचं नाही, तर काय आपल्याला नुसता तडका द्यायचा, शॅलो फ्राय करायच्यासारख्या करायच्यात फक्त.
बघा झालेलेच आहेत आपल्या पलटी. आता थोडासा मोठा व्हिडिओ आहे पण ते लागणार तेवढा, का की थोडा वेळ खाते, बरंच काही करायचं असतं त्याचं ना, उलटं पालटं पा भाजी शिजवायची किंवा पीठ मळण्यापासून सर्व उलटं असतं, म्हणून तरी पण मी फास्ट घेतलेले आहे. थोडासा आहे मोठा व्हिडिओ, तरी पूर्ण व्हिडिओ पाहत जा मैत्रिणींनो. वरून जराशी कोथिंबीर पेरायची, आणखीन छान दिसते. आणि तुम्हाला वाटलं थोडंसं तर लाल तिखट वरून सोडलं जरासं एक चमचा भरून, रंग छान येतो त्यांनी, दिसतात छान त्या. आणि वरून आपण तसा मसाला टाकलेला आहे भरपूर मिरच्या, भाजीत पण मिरच्या आहे, पिठात पण मिरची आहे, त्याच्यामुळं. आणि उलटी पालटी करायची आणि हे द्यायचं. तुम्ही चार वाजेच्या नाश्त्याला बी खाऊ शकता, तुम्ही असंच जेवणाबरोबरही खाऊ शकता, कधीही खाऊ शकता. ह्या खूप टेस्टी लागतात, खूप छान लागतात, एकदा करून पहा, परत परत करणार तुम्ही. आणि ह्या बऱ्यापैकी आता झालेल्याच आहेत आपल्या, कारण की मी जास्त त्याला करणार नाही, जास्त कडक करणार नाही किंवा काय नाही, असंच जरा ठेवणार आहे. तुम्हाला जर करायचे असल्या तर तुम्ही शॅलो फ्राय करून, म्हणजे फ्राय करून अशा ठेवू शकता, कुरकुरीत होतात एकदम छान. आता मी सर्व एक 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 काढून घेते.
सुंदर दिसतंय का?
तर झालेल्याच आहेत आपल्या मस्त. पहा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आवडेल हा व्हिडिओ. आवडला तर नक् चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशा वाटल्या पालकच्या वड्या. सिक्रेट जिन्नस, सिक्रेट पीठ वापरून मी बनवलेले आहेत. रंग फार सुंदर दिसते ते वड्यांचा, जरूर करून पहा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा, कुठून बोलताय, कुठून पाहताय ते पण पाठवा. बाय, परत भेटूया.